गेल्या अनेक वर्षापासून ढोर समाज कातडी कमावणे हा पारंपरिक व्यवसाय करत असताना सवर्णाकडून समाजाला अस्पृश्य केले होते. अनेक अन्याय अत्याचार सहन करणारा ढोर समाज एकत्र येऊन संघटित झाला पाहिजे आणि बदलत्या काळानुसार आपली प्रगती साधली पाहिजे, असे प्रतिपादन उमरगा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केले. हॉटेल सूर्या इंटरनॅशनल येथे महाराष्ट्र राज्य ढोर समाज कृतिशील कार्यकर्ता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वीज मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरडमल यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कक्कय्या महासंघाचे उपाध्यक्ष advocate Jambuwantrao Sonkavade, doctor P. P. Paul, doctor Dinesh Kadam, doctor Rayappa Katke, Pundalik Kharadmol, Laxman Hotkar, Anil Pol, Mukund Sontakke, Kishor Kawade, Ganesh Narayankar, Rahul Sonawane, Prakash Hotkar तसेच राज्यातील विविध जिल्ह्यातून समाज बांधवांनी यामध्ये सहभाग घेतला होता. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा हा ढोर समाज आहे. समाज संघर्ष हा ढोर समाजाला नवीन नाही. त्यातून आजही काळातील नैसर्गिक न्यायाकरिता अनेकांना संघर्ष करावा लागत आहे. त्यासाठी समाजातील सर्व संघटना, समाज मंडळींनी एकत्र येऊन सरकार दरबारी आपल्या मागण्या मांडल्या पाहिजेत, असंही चौगुले यांनी यावेळी सांगितलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.